नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांचाही रात्री थकल्यामुळे डोळा लागलेला असतो आणि अर्णव हा बसल्या बसल्यास तिथे पडल्यामुळे त्याला अचानक जाग येते आणि जाग आल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की ईश्वरी पण लग्न करून घरात आली. त्यामुळे तो मागे वळून बघतो तर ईश्वरी बसल्या जागीच तीही पडून तिथे झोपी गेलेली असते आणि तीही थकल्यामुळे तिचा डोळा लागलेला असतो. खरं तर ईश्वरी ही खूप रडलेली असते, त्यामुळे तिला हा त्रास होत असतो. म्हणूनच आता अर्णव हा विचार करतो की मी सिंदूर झोपली आणि किती दमलेली दिसते ती, त्यामुळे तो पटकनच तिला स्वतः अंगावर पांघरून घालतो आणि त्याला आठवतं ईश्वरी त्याला म्हणालेली होती की तुम्ही मला फसवलंय, हे सगळ्यांना मुद्दाम केलंय तुम्ही आणि हे लग्न मला मान्य नाहीये. या सगळ्या गोष्टी आता अर्णवला आठवत असतात आणि ते आठवत असताना त्याला खूप त्रास होत असतो आणि तो विचार करतो की मी सिंदूर, जे काही घडलंय त्यामध्ये मी तुला खरंच फसवलं नाहीये, विश्वास ठेव माझ्यावर, हे सगळं जे काही झालंय ना ते मी तुझ्यासाठी केलंय, फक्त तुझा विचार करून मी तुला त्या राकेशच्या तावडीतून सोडवण्यासाठी मी हे सगळं केलंय, असा विचार अर्णव करत असतो. नंतर मग आता अंजली ही सारखी सारखी फोन ट्राय करत असते. सकाळ होते तरीही फोन लागत नाहीये, राकेशचा काही फोन नाही म्हणून ती घाबरलेली असते. त्यावेळेला मामा येतो आणि म्हणतो की अगं अंजली काय झालं? तेव्हा ती म्हणते की मामा बघ ना, अजूनही यांचा काही फोन वगैरे नाहीये. अरे फोन केला तर फोन कट करत होते आणि काही वेळा तर फोनही उचलत नाहीयेत, काय करायचं मला काहीच समजत नाहीये. चिंटूचं लग्न झालंय, मग मला असं वाटतंय की त्यांना असं वाटत असेल की आज लावण्याचं आणि चिंटूचं लग्न आहे, खरं तर कालच चिंटूचं आणि ईश्वरीचं लग्न झालंय हे पण त्यांना माहिती नाहीये. तेव्हा मग मामा मनातल्या मनातच विचार करतो की आता तो इथे फिरकणार पण नाही, कारण त्याला कळलंच ना. तेव्हा मग आता लगेच तो म्हणतो की अगं अंजली कशाला काळजी करतेस तू, अगं काळजी करण्याची काही गरज आहे का, आणि जावई बापूंचं आज हे काही नवीन आहे का मला सांग, अगं या अगोदर पण ते तसेच वागायचे, म्हणजे अचानक कुठेतरी कामानिमित्त त्यांना जायला लागायचं आणि मग ते जायचे ना, मग उगीच तू कशाला या गोष्टीचा विचार करतेस. तेव्हा मग ती म्हणते की मामा पण निदान सांगून तरी जायचं ना, फोन उचलत नाही काय नाही, माणसाला कसं कळणार, जीवाला गोर लागतो ना. तेव्हा मग मामा म्हणतो की हो तू आता नको काळजी करूस, मी आहे ना, मी बघतो काय करायचं ते, आणि आता सध्या तू तुझ्या पोटातल्या बाळावर आणि स्वतःच्या तब्येतीवर लक्ष दे, समजलं, तिथे काही हयगय होता कामा नये आणि नको आता काळजी करूस, होईल सगळं व्यवस्थित बघू, आणि एक छानशी स्माईल दे बघू आता, दे एक छानशी स्माईल, असं म्हणून तो तिला हसायला लावतो आणि ती थोडंसं तात्पुरतं का होईना नाईलाजाने हसते. परंतु मग मामा म्हणतो की हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, काय झालं तरीही तू आता त्या गोष्टीचा विचार करू नकोस, तुला त्याचीच चिंता वाटते ना की जावई बापूंचं काय झालं असेल, नको काळजी करूस, मी जातो आणि येत्या तासाभरामध्ये जावई बापूंचा शोध घेतो, कुठे आहेत ते बघतो, मग तर झालं, असं म्हणून आता तो तिला शांत करतो आणि अंजली मामाच्या अशा बोलण्याने तिला जरा धीर मिळतो म्हणून ती गप्प बसते. नंतर आता इथे ईश्वरीचा खूप गाढ डोळा लागलेला असतो आणि अचानक तिला सकाळी जाग येते आणि ती आजूबाजूला बघते तर तिथे ती अर्णवच्या रूममध्ये असते आणि उठून बसते आणि उठून बसल्यानंतर अर्णव आजूबाजूला कुठेच दिसत नाही. ती इकडे तिकडे बघते परंतु तो कुठेच नसतो.
नंतर मग ईश्वरी अंगावरचं ते पांघरून बघते आणि तिच्या लक्षात आलेलं असतं की हे पांघरून मी तर घेतलं नव्हतं, म्हणजे हे अर्णवने माझ्या अंगावर घातलं असणार, हे तिच्या आता लक्षात आलेलं असतं आणि म्हणून ती उठते आणि ते पांघरून घडी मारून ठेवायला लागते. आता हे सगळं होत असताना खरं तर घरात तिला सगळंच काही अनोळखी असतं, सगळं काही नवीन असतं आणि म्हणूनच तिला या सगळ्याचं खूपच वेगळं वाटत असतं. तर त्याच वेळेला आता ईश्वरी ही मनातल्या मनात टेन्शन घेऊनच चालत असते, कारण सगळ्यात पहिला लग्नाचा दिवस आणि इतकं सगळं काही विचित्र घडतंय, सगळं काही चुकीचं झालंय, त्यामुळे तिला जरा वेगळं वाटत असतं. आता ती पांघरून येऊन तिच्या त्या बेडवर ठेवते आणि आजूबाजूला घरात इकडे तिकडे बघायला लागते. काय करायचं ते त्याला काहीच कळत नसतं. तेवढ्यातच आता अर्णव हा खाली आलेला असतो आणि खाली आल्यानंतर आजीला तो देवघरात जाऊन भेटतो आणि म्हणतो की आजी प्लीज माझं जरा ऐकून घे, मला काय बोलायचं आहे ते मला माहिती आहे. हे सगळं जे काही घडलं आहे अचानक घडल्यामुळे तुला हे सगळ्याचा खूप राग आला असणार, परंतु माझी वेळ काय आहे किंवा माझी बाजू काय आहे ते प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न कर. त्यावेळेला तो म्हणतो की मला माहिती आहे हे सगळं तुला अजिबात आवडलेलं नाहीये, परंतु आजी आपल्याला आता हे एक्सेप्ट करावं लागणार आहे आणि हे एक्सेप्ट करूनच आपल्याला पुढे जावं लागणार आहे. तेव्हा मग आता आजी म्हणते की हे बघ चिंटू, तू जे काही निर्णय घेतलायस तो अचानक त्या मुलीबरोबर लग्न करून आलायस, त्यामुळे हा निर्णय आम्ही मान्य करायचा आहे, हा निर्णय बरोबर आहे असं वाटतंय का तुला? तेव्हा मग तो म्हणतो की आजी हा निर्णय करेक्ट आहे की रॉंग आहे, ही वेळ विचार करण्याची वेळ आता निघून गेली, त्यामुळे काही झालं तरीही आता आपल्याला हे लग्न मान्य करावंच लागणार आहे आणि हो प्लीज तू या सगळ्याचा त्रास करून घेऊ नकोस, मी जे काही केलंय ते विचार करूनच केलंय, एवढा फक्त विचार कर. त्यावेळेला मग आता लगेच आजी म्हणते की चिंटू हे बघ, तू विचार केला असेल परंतु तुला एक का कळत नाहीये, अरे ती ईश्वरी आणि तू, तुम्ही दोघंही फार वेगवेगळे आहात प्रत्येकाच्या ठिकाणी, अरे ती खूप वेगळ्या ठिकाणी आहे आणि तू खूप वेगळ्या ठिकाणी वाढलायस, दोघांमध्येही खूप तफावत आहे चिंटू. आणि एक गोष्ट लक्षात घे की जरीही हे सगळं घडलं असलं म्हणून मी तुझं आणि लावण्याचं लग्न लावत होते, कारण की ईश्वरी आणि तुझी पत्रिका अजिबात जुळत नाहीये हे मला गुरुजींनी सांगितलेलं आणि मला ती रिस्क घ्यायची नव्हती. मग काय होणार आहे तुझ्या आयुष्याचं मला खरंच कळत नाही. तेव्हा मग तो म्हणतो की आजी you know that मी हे पत्रिका वगैरे काहीच मानत नाही. त्यावेळेला मग आता लगेचच ती म्हणते की ठीक आहे नसेल मानत तर मी अजून काही बोलू शकत नाही. ती चिडते आणि तिथून निघून जाते आणि मागून वल्लरी येते आणि म्हणते की झालं अर्णव, अरे तू त्या मुलीशी लग्न करून तिला या घरात आणली आहेस म्हणूनच आई चिडल्या ना, साहजिकच आहे त्यांचं चिडणं. अरे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला या सगळ्या तुझ्या निर्णयामुळे खरं तर धक्काच बसलेला आहे. तू असा निर्णय घेतलास त्यामुळे कोणाला काहीच कळत नाही की काय करायचं आणि काय नाही. त्यावेळेला आता त्याने असं सांगितलं बरोबर अर्णव गप्पच बसून विचार करू लागतो. नंतर मग त्यावर ती म्हणते की हे बघ अर्णव, हे जे काही घडलंय ना त्यामुळे खरंच हे विचित्र पद्धतीने झालंय. तेव्हा आता तो म्हणतो की बघ काय ना मामी, मला सांग की तू पण तर लग्न झालं तेव्हा आशीर्वाद द्यायला तिथे नव्हतीस, आमच्या समोर नव्हतीस तू आशीर्वाद द्यायला. तेव्हा मग ती म्हणते की काय करणार अर्णव, मी जरा ते गेले होते बाजूला. तेव्हा मग तो म्हणतो की तेच तर मी म्हणतोय ना, पण मामी आता काही झालं तरीही आपण फॅक्ट नाकारू शकत नाही. आता माझं आणि ईश्वरीचं लग्न झालंय आणि ईश्वरी माझी बायको आणि या घरची सून आहे हे आता कोणालाही काही झालं तरी नाकारता येणार नाही, कितीही परिस्थिती वेगळी ठरली तरीही. मग त्यावर ती म्हणते की पण आईने हे एक्सेप्ट करायला तेव्हा मग तो म्हणतो की करेल ती आजी एक्सेप्ट, परंतु तू एक गोष्ट लक्षात ठेव की आता मिस इंदोर या घरात नवीन आहे, त्यामुळे तिलाच आपल्याला या घरात ऍडजस्ट करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे मामी, मी तुझ्याकडून एवढं तर एक्सपेक्ट करू शकतो ना की तू निदान तिच्याशी चांगलं वागशील किंवा तिला या घरात रुळायला जरा मदत करशील, एवढा तर विचार मी तुझ्याबद्दल नक्कीच करू शकतो. तेव्हा मग आता ती गालातल्या गालातच विचार करत असते. नंतर त्यावर अर्णव म्हणतो की मला एक कळतंय की तू नक्कीच हेल्प करशील आणि हे सगळं तू करशील मला कळतंय, असं म्हणून तो तिथून निघून जातो. त्यावेळेला मग वल्लरी विचार करते की नक्की हा काय बोलून गेला मला, म्हणजे हा टोमणा होता, धमकी होती की खरंच हे सगळं तो मला मनापासून बोलून गेला की मी त्या ईश्वरीला इथे घरात रुळायला मदत करेन? अजिबात नाही. या उलट या ईश्वरीला घराबाहेर कसं काढता येईल ना हे सगळं मी ठरवणार आहे, असं आता ती बोलल्याबरोबर ती that is bad असंही तिच्या बोलण्याप्रमाणे नेहमीसारखं बोलून दाखवते आणि ईश्वरी या घरात राहायलाच नको ही खरं तर तिची इच्छा असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव मिस इंदोर अशी हाक मारत रूममध्ये तिला शोधत असतो आणि मग तो विचार करतो की मिस इंदोर कुठे असेल. तेव्हा ईश्वरी ही खिडकीजवळ येऊन उभी राहिलेली असते आणि ती खिडकीतून बाहेर काहीतरी बघत असते आणि खरं तर तिच्या डोक्यामध्ये विचारांचं वादळ असतं की कसं करायचं, काय करायचं, इथे सुरुवात कशी करायची, हे सगळं अचानक झाल्यामुळे तिलाही काही सुचत नसतं. त्यानंतर मग अर्णव येतो आणि अर्णव तिला बोलत असतो की मिस इंदोर, हे घे तुझी पर्स, तिथेच आपल्या कारमध्ये राहिली होती. तेव्हा ती जाते आणि त्याच्या हातातून पटकन ती पर्स खेचून घेते आणि त्याच वेळेला मग अर्णव आता तिच्याकडे बघत असतो आणि ईश्वरीला तो म्हणतो की तुला फ्रेश व्हायचं असेल ना, तिकडे बाजूला वॉशरूम आहे, तिथे तुला जाऊन फ्रेश व्हायचं तर होऊ शकतेस आणि चेंज वगैरे करू शकतेस. मग नंतर आता अर्णव म्हणतो की I know तू खूप थकली असेल, त्यामुळे तिकडे जा, सगळं टॉयलेट एरिया तिकडे. तेव्हा मग आता ती त्याच्याकडे बघायलाच लागते की काय काय बोललात तुम्ही? तेव्हा मग तो म्हणतो की टॉयलेट एरिया. तेव्हा आता ती त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघतच राहते. तेव्हा मग अर्णव तिला म्हणतो की शॅम्पू, सोप, टूथपेस्ट हे सगळं तिकडे, हँडवॉश सगळं तिकडे त्या दिशेने, आणि हो कोलगेट जी आहे ना ती टूथपेस्ट ही मिररच्या मागच्या बाजूला आहे आणि हो तिथेच मी सगळे ते ठेवली आहे आणि जर तुला काही प्रॉब्लेम आला तर कॉल मी, मी तुला सांगेन सगळं. तेव्हा ती ठीक आहे जा तुम्ही इथून असं त्याला म्हणते. तेव्हा मग तो म्हणतो सगळे जे युजेस आहेत ते जेंट्सचे आहेत, मी बाकीचे लेडीजचे बघतो. हां, आणि आणखी काही तुला हवं आहे का? तेव्हा ती म्हणते की मोबाईल हवाय मला, मोबाईल बंद झालाय, स्विच ऑफ झालाय, चार्जिंग करायची, चार्जर हवाय. तेव्हा मग तो म्हणतो की लाईफच स्विच ऑफ झालंय आणि ते आता रिस्टार्ट करायला हवंय नव्याने. तेव्हा ती म्हणते की ओ मला काही तुमचं हे भडकूचंद बाबा भडकूचंदचं ज्ञान नकोय, मला चार्जर हवाय. तेव्हा ती म्हणतो की तिथे त्या वॉर्डरोबमध्ये घे स्वतःचं स्वतः, असं तो तिला अगदी ॲरोगेंटली बोलतो आणि खाली निघून येतो. ईश्वरी आता रागाने त्याच्याकडे बघतच राहिलेली असते आणि अर्णव आता खाली उघडतो. मामा सारखा सारखा राकेशचा फोन ट्राय करत असतो परंतु फोन लागत नसतो. तेव्हा आता अर्णव खाली आल्यावर मामा म्हणतो की अरे अर्णव काहीच कळत नाहीये, तो कुठून निघून गेलाय ते काहीच पत्ता नाहीये. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मामा हे सगळं ना तो मुद्दाम करत असेल, मला माहितीये.
तेव्हा मग मामा म्हणतो की हो, आता ईश्वरी या घरात लग्न करून आली ना, मग तो या घरात येणार तरी कसा? आणि त्यामुळे हे सगळं घडलंय खरं तर. पण अंजलीचं काय करायचं? तिला खूप चिंता लागून राहिली. अरे, ती सारखी सारखी विचारते की कुठे गेला असेल राकेश. तिला त्याचं टेन्शनच लागलंय आणि तिच्या या टेन्शन, या स्ट्रेसमुळे बाळावर काहीतरी परिणाम किंवा त्याच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मला हे सगळं खरं तर असं वाटतंय की काहीतरी चुकीचं घडतंय. त्यामुळे त्या राकेशला शोधणं हे जास्त गरजेचं आहे. मग तो त्याला शोधला किंवा अंजलीला त्याचा काहीतरी पत्ता मिळाला तर कदाचित ती शांत राहू शकते असं वाटतंय मला. पण तो राकेश खरंच खूप शाणा आहे आणि हे सगळं ना तो मुद्दाम करणार. तो समोर पण येणारच नाही, कारण त्याला माहिती आहे की या सगळ्याने अंजली स्ट्रेसमध्ये येईल आणि तिला त्रास होईल आणि तिला त्रास होईल असं आपण काही करू देणार नाही ना, हे त्याला माहिती आहे. म्हणून हे सगळं तो मुद्दाम करतोय. या प्रकारे तो अंजलीला खरं तर त्रास देण्याचाच प्रयत्न करतोय. मला कळलं हे सगळं. तेव्हा मग आता लगेच मामा म्हणतो की हे बघ अर्णव, मला तर एकच गोष्ट कळते की सध्या तरी ना या गोष्टीवर फोकस केलं पाहिजे. अंजलीला कसं शांत करता येईल ना या गोष्टीकडे नजर ठेवली पाहिजे. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की हो मामा, तुझं बरोबर आहे, हे सगळं तर ना तो मुद्दाम करतोय, परंतु तो चेकमेट झालाय ना आणि ही हार त्याला सहन झाली नाहीये, त्यामुळे बसला असेल कुठल्या तरी बिळात लपून. मला माहितीये तो कुठेतरी लपला असेल हे नक्कीच, परंतु किती काही झालं तरीही मामा त्याला बिळातून बाहेर हे यावंच लागणार आहे आणि त्याला सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरही द्यावी तर लागणारच आहेत. आपण काही केलं तरी त्याचा शोध घ्यायचाच आहे, असं आता मामाला अर्णव सांगत असतो. नंतर अर्णव हा रूममध्ये येतो आणि विचार करतो की मी सिंदूर आता फ्रेश व्हायला गेली आहे, तर तिचे कपाटात कपडे वगैरे सगळे व्यवस्थित लावले गेले पाहिजेत, म्हणजे तिला वॉर्डरोबमध्ये जागा करून दिली पाहिजे ना. म्हणून तो आता विचार करतो की मी कपाटात ईश्वरीसाठी जागा तयार करून ठेवतो, जेणेकरून ती तिचे थोडेफार का होईना कपडे तिथे अरेंज करू शकते. म्हणून अर्णव तिथून कपाट उघडतो आणि कपाट उघडून तो स्वतःचे कपडे सगळे एका साईडला व्यवस्थितपणे लावून ठेवत असतो. तेवढ्यातच आता तिथून बाथरूममधून ईश्वरी अगदी पूर्ण काठोकाठ भिजलेली बाहेर येते. तेव्हा मग अर्णव तिथे बघतो आणि म्हणतो की मिस इंदोर, हे काय सगळं आणि तू भिजली कशी आणि तुमच्यात असं अंगावर कपडे ठेवून अंघोळ करून घेतात का? तेव्हा मग ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते की तुमचं ना सगळं काही नवलच आहे. अहो, तुम्ही सगळं मुद्दाम केलं ना, मला सांगा. तेव्हा अर्णव म्हणतो की काय काय केलं मिस इंदोर, what happen? तेव्हा ती म्हणते की मी अंघोळ करायला गेले तर शॉवर चालू झाला आणि तिथे नळ बंद करायला गेले तर त्या नळाचा नॉबच माझ्या हातामध्ये आला. काय करायचं काय मी इथे, खरंच कळत नाही. तेव्हा मग अर्णव म्हणतो की व्हॉट, नळाचा नॉब आलाय, थांब बघू. तेव्हा मग अजूनही पाणी वाया जात आहे. तेव्हा अर्णवला ती म्हणते की हो हो थांबा, मी लावलेला आहे तो नळ, काही पाणी आता वाया जात नाहीये, पण मला नॉर्मल अंघोळ करायची असेल तर ते मी कशी करणार, इथे शॉवरच आहे ना, मग कसं करायचंय मी हे सगळं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, हे बघ अगं मी शॉवर घेतो आणि त्यामुळेच हे सगळं झालंय. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही घेत असाल शॉवर, परंतु मी नाही ना घेत, माझी पद्धत वेगळी आहे, परंतु तुम्हाला तर काय सगळं स्वतःच्या पद्धतीनेच करण्याची गरज वाटते. तेव्हा मग अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, होल्ड ऑन, इतकं चिडण्याची काहीच गरज नाहीये आणि मला काही स्वप्न पडलं होतं का की आज तू येशील आणि इथे शॉवर खाली अंघोळ करायला येशील म्हणून आणि तू भिजशील? जाऊ दे, चल तू इकडे हो, आपण बघूया काहीतरी, असं म्हणून तो तिला बाजूला करतो. ईश्वरी म्हणते की इथे काही करू नका तुम्ही, आता एक काम करा, तुम्ही जरा जरा बाजूला व्हा. तेव्हा मग तो म्हणतो की मिस इंदोर, अगं तुझ्यासाठी टॉवेल बघतो मी, अगं भिजलीस तू किती, बघ किती भिजलीस, त्यासाठी तुला कपडे तर चेंज करावे लागतीलच ना. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की कपडे अच्छा, म्हणजे कपडे चेंज करावे लागतील असं वाटतंय तुम्हाला? हो, तुम्ही बाबा भडकूचंद आहात ना? मला काय आकाशवाणी झाली होती का की काय बाबा भडकूचंद बरोबर माझं आज लग्न होणार आहे आणि म्हणूनच मी 3-4 बॅग भरून इथे आली आहे ना, म्हणजे ओले कपडे झाले की लगेच बदलायचे आणि म्हणूनच मी इतके इतके चांगलेच छान छान कपडे घेऊन तुमच्या घरात आली होती. मला स्वप्न पडलं होतं की तुमच्याशी लग्न करून मी या घरात येणार आहे. तेव्हा मग अर्णव म्हणतो की एक मिनिट शांत हो आणि आवाजाचा डेसिबल त्याचा जरा विचार कर आणि शांतता घ्यायला काय करणार आहेस, किती किती बडबड करतेस ती. आणि हो, आकाशवाणी वगैरे काय बोलायची गरज होती, जर नॉर्मली बोलली असतीस तरी समजलं असतं मला, असं पटकन तो तिला बोलतो आणि ती बाजूला होते. त्यानंतर अर्णव म्हणतो की मी सिंदूर, हे घे, हे टॉवेल घे आणि पुसून काढ स्वतःला, नाहीतर सर्दी होईल. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की नाही, काहीच गरज नाहीये तुमच्या टॉवेलची, ठेवा तुमच्याकडेच. आणि तेवढ्यातच आता ईश्वरीने तो टॉवेल नाकारल्यानंतर तिला जोरातच शिंक येते आणि ती शिंकून आपल्या अर्णवच्याच नाकावरती जाते. अर्णव स्वतःचं नाक वगैरे पुसायला लागतो आणि म्हणतो की मी सिंदूर काय हे? ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्ही ना लक्षात ठेवा, तुम्ही ना सगळं मुद्दाम करताय, मला त्रास देण्यासाठी करताय हो ना? तेव्हा मग तो म्हणतो की काय चाललंय तुझं, हे घे टॉवेल तुझं, थांब तू अशी ऐकणार नाहीयेस. मग तो लगेचच आता नम्रताला कॉल लावतो आणि म्हणतो की हॅलो नम्रता. तेव्हा मग ती म्हणते की हा हॅलो जीजू बोला ना. तेव्हा मग आता अर्णवचा फोन आल्यामुळे तिलाही आनंद झालेला असतो आणि ती जीजू बोलते म्हणून अर्णवलाही बरं वाटतं. तो म्हणतो की चला फायनली म्हणजे माझा कोणीतरी स्वीकार केलाय. तेव्हा लगेच तो ईश्वरीला बोलून दाखवतो की जीजू बोलते ती मला. ईश्वरी आता रागाने बघायला लागते. नंतर मग अर्णव म्हणायला लागतो की मी सिंदूर, तिचं अचानक लग्न झालं की नाही, मग ना तिचे इथे कपडे नाहीयेत, त्यामुळे प्लीज जरा तू तिची कपड्यांची बॅग आणशील का, म्हणजे तिचे काय काय कपडे हवे तिला ते सगळं तुला कळत असेल ना, सो प्लीज तू तिचे कपडे आणून देशील का? काय ना इथे मॅडम शॉवर खाली अंघोळ करून भिजल्यात, त्यामुळे त्यांना कपडे हवे आहेत आणि खरं तर त्यांना आकाशवाणी नाही झाली होती ना की ते लग्न करून इथे येणार आहेत म्हणून. तेव्हा आता ती तिकडून हसत असते आणि ईश्वरी म्हणते की एक मिनिट एक मिनिट, तुम्ही उगीच मला काही बोलू नका, तिच्यासमोर काही बोलताय, मी चिडचिड करत नाहीये. तेव्हा मग आता पटकन ती फोन काढून घेते आणि म्हणते की हॅलो नमूताई. तेव्हा ती म्हणते की हा बोल इशू, सगळं ठीक आहे ना? तेव्हा मग ती म्हणते की हो सगळं ठीक आहे, मला सांग की अगं माझे ते कपडे आहेत ना आणि माझ्या काही वस्तू, असं म्हणून ती तिच्याशी आता फोनवर बोलायला लागते. आणि अर्णव पुन्हा त्याच्या जागेवर जातो आणि स्वतःचे कपडे हे व्यवस्थितपणे ठेवत असतो, कारण ईश्वरीसाठी जागा करायची असते. आता नमू म्हणते की हो इशू नको काळजी करूस, तुझे सगळे जे काही वस्तू किंवा तुझे जे काही कपडे आहेत ना ते सगळे कपडे मी तुला इथे आणून देते, don't वरी. तेव्हा ती म्हणते की हो आणशील ना वेळेवर बॅग लवकर, कारण मलाही फ्रेश व्हायचंय आणि लवकरच या सगळ्या गोष्टींसाठी मी अडकून बसली अचानक. आणि मला सांग की आई बाबा कसे आहेत गं आत्या? तेव्हा अर्णव तिच्याकडे बघू लागतो कारण ती इमोशनल होते. आणि नंतर नमू म्हणते की हे बघ इशू, इथे ना सगळं एकदम बढिया आहे, सगळेजण व्यवस्थित आहे, तू अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये आणि बाबा पण ठीक आहेत, त्यामुळे घाबरू नकोस. आणि हो तू आता एक गोष्ट लक्षात घे की जे काही घडलंय त्याचा आपल्या सगळ्यांना स्वीकार करावा लागणार आहे, त्यामुळे तू आता नको घाबरूस, सगळं काही व्यवस्थित होईल असं ती आता नमू तिला बोलून दाखवते आणि नंतर त्याच गोष्टीचा विचार करत तिथेच राहते. तर इथे अजूनही अंजली गप्पच बसलेली असते, ती खूप दुःखात असते. मामा येतो आणि विचार करतो की I am very sorry Anjali, मला हे सगळं करावं लागेल, तुझ्याशी आज मला खोटं बोलावं लागेल. तर इथे नमू खूपच खुश असते आणि म्हणते की वा, म्हणजे लग्नाची सुरुवात भांडणाने झाली आहे, एकदम मस्त बढिया, असं म्हणून ती खुश होत असते.
आणि नंतर अंजली शांत बसलेली असताना मामा तिच्याकडे बघत बसतो आणि विचार करतो की सॉरी बाळा, कारण मला तुझ्याशी खोटं बोलावं लागणार आहे फक्त तुझ्या चांगल्यासाठी. मामा आता अंजलीकडे बघतच येतो आणि म्हणतो की अगं हा हा हॅलो जावई बापू, ठीक आहे तुम्ही आहात ना, सुखरूप आहात ना, ठीक आहे बोला, हे घ्या अंजलीशी बोला. परंतु तेवढ्यातच तो हॅलो हॅलो, अहो तुमचा आवाजच नाही, कुठे आहात तुम्ही, हॅलो असं आता तो बोलायला लागतो आणि फोन कटच होतो. मुद्दाम हे सगळं केलेलं नाटक असतं. तेव्हा मग आता लगेच ती म्हणते की हे काय मामा, अरे ते कुठे आहेत आणि त्यांनी तुला का फोन केला, मग मला का नाही कळवले? तेव्हा मामा म्हणतो की अगं तुला फोन लागत नव्हता म्हणून त्यांनी मला फोन केला. अगं ऍक्च्युली काय झालं, मी तुला सांगितलं होतं ना कोणाचा तरी फोन आला असेल आणि पळाले असतील ते. अगं ती मागे माहिती डोंगराळ भागातली केस होती, त्या वस्तीतल्या शेतकऱ्यांची केस, आणि अचानकच त्यांना त्याबद्दल काल कॉल आला होता आणि म्हणूनच ते काल अचानक अर्जंट त्या कामासाठी निघून गेले. आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली आहे आणि फोन स्विच ऑफ झाला. कसं बसं त्यांनी फोन चार्ज केला आणि आता मला त्यांनी फोन लावलाय, कारण मी त्यांना सारखा सारखा कॉल करत होतो म्हणून. आणि मग आता नको काळजी करूस, मिटली ना चिंता आता, म्हणजे आपल्याला निदान कळलंय तरी की जावई बापू जिथे गेले तिथे ते सुखरूप आहेत आणि कुठल्या कामासाठी गेलेत तेही समजलंय. त्यामुळे आता अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये, सगळं काही होईल व्यवस्थित, अजिबात चिंता करू नकोस, आलं लक्षात तुझ्या? तेव्हा मग आता असं म्हटल्याबरोबर मामा हा तोच विचार करू लागतो की तू आता घाबरण्याची गरज नाहीये, सगळं नीट झालंय ना आता. आता तर जावई बापूंची खबर समजली, येतील ते 3 ते 4 दिवसांमध्ये परत, 3 ते 4 दिवसात परत. मग तो म्हणतो की अगं आता आपल्या घरात नवीन लग्न झालंय, पुढच्या गोष्टी करायला नकोत की नाही, कालच आपण बोललो ना की सगळ्या गोष्टी नॉर्मल व्हायला हव्यात. मग आता ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नानंतरचे नवीन वरवधूचे खेळ लग्न खेळ करायला नकोत का? तेव्हा मग ती म्हणते की हो करूया ना आपण, आणि ती खुश होते. मग त्यावर तिला तो म्हणतो की पण आता आई, तेव्हा ती म्हणते की don't वरी, मी आजीशी बोलून बघते, ऐकेल ती माझं, असं म्हणून अंजली नॉर्मल झालेली असते आणि ती बाहेर जाते. नंतर मग अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर हे बघ तुला त्रास होईल त्यामुळे सांगतोय की प्लीज तू स्वतःचे कपडे वगैरे चेंज करून घे. हे सगळं काय आहे, जोपर्यंत तुझे कपडे नम्रता घेऊन येत नाही ना तोपर्यंत हे कपडे घे, you can change. तेव्हा म्हणते की काय तुमचे कपडे? अजिबात नाही, मी अजिबात हे सगळं काही वेअर करणार नाही. तेव्हा मग आता ती टॉवेल आणि कपडे दोन्ही अर्णवच्या अंगावर पुन्हा टाकून देते आणि म्हणते की घ्या तुमचं तुम्हालाच, मी काही कपडे चेंज करणार नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की तू ना अशी ऐकणार नाही आणि टॉवेल तिच्या मानेभोवती गुंडाळतो आणि तिला पुढे ढकलतो. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हे काय तुमचं, हे काय बघताय तुम्ही? तेव्हा मग तो म्हणतो की एखादं लहान मूल ज्याला आपण बोललेलं समजत नसेल ना त्याच्याशी कसं वागलं जातं ना तसंच मी वागतोय, तू कारण हट्टी एका लहान मुलासारखी वागतेस आणि ते मला अजिबात सहन होत नाहीये. आणि हो मला तुझी काळजी वाटते त्यामुळे मी सगळं बोलतोय, कळलं ना? तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की काळजी, हो तुम्हाला काळजी वाटते कसली? तेव्हा मग अर्णव म्हणतो की हो मला माहिती आहे की काळजी वाटते मला, म्हणून मी तुला म्हणतोय की हे कपडे आता तू चेंज करून घे, समजलं? मी बाजूला जातोय, तू कपडे चेंज कर, असं म्हणून आता ईश्वरी ही सगळे कपडे त्याच्या हातातले घेते आणि गप्प बसलेली असते. आणि नंतर तिला आठवतं की अर्णवने ऑफिसमध्ये पहिले असताना कशा प्रकारे स्वतःचाच ब्लेझर ईश्वरीला दिलेला असतो आणि Miss Indore please cover yourself असं तो तिला आता म्हणालेला असतो. आणि ते सगळं आता तिला चिडून चिडून आठवतं. अर्णवची आठवण रागात का होईना तिला आलेली असते आणि ती त्याच्याकडे अगदी रागाने बघत असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत.
सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी ईश्वरीने अगदी इंदोरी स्टाईलने समोसे बनवलेले असतात आणि सगळेजण ते नाश्त्याला बसलेले असतात. त्यावेळेला आता आजी म्हणत असते की अर्णवने पण त्याच्या वडिलांसारखंच केलेलं आहे असं दिसतंय मला. तेव्हा मग आता वल्लरी म्हणते की म्हणजे जसं अर्णवच्या वडिलांनी आपल्या सगळ्यांना फसवलं होतं आणि ते आपल्याला फसवून असं वागले, म्हणजे तसंच अर्णवने केलंय असं म्हणायचंय का तुम्हाला आई? असं आता लग्न म्हणजे सात्विका ताईला फसवलं आणि आपल्याबरोबर असं वागले म्हणजे असंच तुम्हाला म्हणायचंय का, असं ती आता आजीला विचारते. आणि अर्णव हे सगळं लांबूनच ऐकत असतो आणि हे ऐकून त्याला खरं तर खूपच वाईट वाटतं. परंतु आजी आता वल्लरीच्या त्या प्रश्नावर काहीच उत्तर देत नाही, कारण अर्णव त्या प्रकारे वागलेला नाहीये हे आजीला अगदी व्यवस्थित माहीत असतं आणि अर्णव रागानेच त्यावेळेला त्या सगळ्यांकडे अगदी बघत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की राकेश हा नम्रताला म्हणत असतो की अहो नम्रताजी, तुम्ही तिथे का जाताय, तुम्हाला कळतंय का तो अहो अर्णव अजिबात चांगला माणूस नाहीये, खरंच खूप चुकीचा आहे तो. त्यावेळेला तुम्ही हे सगळं का करताय? त्याने मुद्दाम आपल्या ईश्वरीला फसवलंय, त्यांच्यासोबत ईश्वरींसोबत फसवून लग्न केलंय, हे का कळत नाहीये तुम्हाला सगळ्यांना? फसवलंय त्याने आपल्याला. तेव्हा मग ईश्वरीला असं बोलल्यामुळे लगेच नम्रता म्हणते की ठीक आहे, तुम्हाला तसंही इशूला जाब विचारायचा आहे ना, हे सगळं तिने का केलं, कशासाठी केलं याचा जाब तुम्हाला विचारायचा आहे ना, ठीक आहे चालेल, मग आता ना मी इशूच्या घरीच चाललेली आहे तिला कपडे द्यायला, मग तुम्ही पण माझ्यासोबत या आणि मग तुम्ही इशूशी बोला, हवं तर तिला तुम्ही जाब विचारू शकता. असं आता बोलल्याबरोबर राकेशची बोलती बंद होऊन जाते, कारण त्याला माहीत असतं की जर तो तिकडे गेला तर पूर्णपणे वाटच लागून जाईल आणि म्हणूनच आता तो काही कारण केला तिकडे जायला तयारच होणार नाही आणि तो तिकडे जाणार नाही. त्यामुळे काही झालं तरी अंजलीचे गैरसमज हे घरातले कसे दूर करणार आणि ईश्वरीचे लग्नानंतरचे ईश्वरी अर्णवचे खेळ कशा प्रकारे रंगणार आहेत हे पाहणं अगदी इंटरेस्टिंग ठरणार आहे. तोपर्यंत अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.